तर आज आहे शिवजयंतीनिमित्त वेशभूषा कॉम्पिटिशन आणि मी मस्त असे आवरून बसले आणि हा आलाय मधी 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 मला चावायला. मोबाईलनंच मारली त्याला. हे बघा, जाण्यासाठी तयार झाले. आता थोडंसं व्हिडिओ बनवले, रील बनवले, फोटो काढल्या आणि काठपदर साडी घातलेली आहे. आहो पण आले, त्यांचं खाऊन झालं आणि आता आम्ही आता निघतोय. गेल्यानंतर खूप छान असं खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. भरपूर अशा वेशभूषेमध्ये सहभाग घेतलेले लहान मुलं, मुली, मोठ्या गटात ही कार्यक्रम होता. आणि हे
वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून आली जनांना गुलामी कुणाला.
शिवस्मारक स्थापन झाल्यापासून ही पहिली शिवजयंती आहे. छान असं डेकोरेशनचं काम चालू आहे या ठिकाणी. आणि लहान मुलांसाठी, स्त्रियांसाठी, स्त्रियानेच आयोजन केलेला हा छोटासा कार्यक्रम होता अठरा फेब्रुवारीला संध्याकाळी. तर भरपूर असे मावळे, जिजामाता, तुकाराम महाराज, शाहीर, पूर्ण तालुक्यात असे छोटे छोटे विद्यार्थी आले होते. खूप सुंदर असं डेकोरेशन ते केलेलं होतं आणि भरपूर अशा बायकाही आलेल्या होत्या.
जन्म दिला. शिवाजी महाराज की जय. खूप छान. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. एक स्वराज्य निर्माण, स्वराज्य स्थापन करणे ही स्त्रीची इच्छा होती. तरी म्हणजे अधर्म म्हणजे न्यायाविरुद्ध, न्यायाविरुद्ध असणारे औरंगजेब, संभाजी हजार वेळा मरेल, पण हजार वेळा जिवंत होईल. आहे. आता जा, जाऊन सांग तुझ्या बादशाला, महाराष्ट्र झुकत नाही, छत्रपतींचे स्वराज्य नमत नाही, स्वराज्यातील मावळा खाली बघत नाही, तो नजरेला नजर भिडवणारा आहे. रक्ताच्या का औरंग्या स्त्री दुर्बल असते, ती काहीच करू शकत नाही असे समजणाऱ्या औरंग्याशी मी लढत लढ मी लढले. साडेसात वर्ष लढा दिला, एकदाही हरले नाही.
साडेसात वर्ष लढा दिला, एकदाही हरले नाही.
सामने कुर्निश करो हमें.
अरे हट, कसला कोण दिसत? स्वराज्याचे छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहेत. तू जमा मुद्रा कर.
चुप कर गाफर, चुप कर.
गाफर नाही मुखात. छत्रपती छत्रपती संभाजी राजे. बादशाह, तू विसरतोय. भर दरबारात तुझी खिल्ली उडवून लावणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आहोत आम्ही.
खामोश!
खबरदार!
क्या है स्वराज?
स्वराज नाशिक की हवा में स्वराज, आई भवानी के चरणों में है स्वराज, कोकण के कोनों में है स्वराज, हर मराठी के नस नस में है स्वराज.
हे आका, आप कहे तो इस गाफर की गर्दन उड़ा दूं.
गाफर नहीं मुखात. छत्रपती छत्रपती संभाजी. अरे, संभाजी कधी मरत नसतो. संभाजी अमर आहे. आणि हा जर संभाजी मेला तर प्रत्येक प्रत्येक संभाजी घरात घराघरी नवीन संभाजी जन्मेल. धन्यवाद. आणि झाडे झुडपे सारतील आणि विशाल मलाही त्यांच्या पुढे झुका. माझे नाव रुद्र प्रताप बाबराव जाधव.
इकडे काही इकडे बघायचं नको ना. हा मोबाईल, हा मोबाईल बघ.
छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूचा बदला घेण्यासाठी मी
गणपतीच्या याच्यामध्ये ते असते ना.
मृत्यूचा बदला घेण्यासाठी शिवाजी महाराजांची.